ज्यांनी भारताच्या क्रिकेटचं समालोचन केलं असे सुनंदन लेले यांनी दुबईमध्ये एका हॉटेलला भेट दिली. ते हॉटेल म्हणजेच विट्याच्या गायकवाड कुटुंबाने दुबईमध्ये सुरू केलेल्या अतिशय सुंदर हॉटेल होते. कारण एकच होते की फिरकी नाव असणाऱ्या या हॉटेलमध्ये भारताच्या क्रिकेटचे महान खेळाडू लिटल मास्टर सुनील गावस्कर येणार होते. विट्यासारख्या शहरातील एका कुटुंबाने दुबईमध्ये हॉटेल चालवणे खरंच अभिमानाची बाब आहे. सुनंदन लेले यांचे विटा शहराशी खास नाते आहे. या हॉटेलमध्ये सुनील गावस्कर यांनी भोजनाचा मनमुराद आनंद घेतला. पाहुयात हा व्हिडिओ.
दुबईला आलेलो आहे. राजू काल बडदरे, कोपऱ्यावरनं आलेला माझा मित्र कॅलिफोर्नियावरनं. काल आणि हा मी पेशवाला खादाडी करत होतो. आज जरा आम्ही वेगळ्या जागेवर, कारण ह्या जागेचं नाव आहे फिरकी. म्हणजे यांनी घेतलेली माझी फिरकी नाही, खादाडीचं नावच फिरकी आहे. आणि जरा तुम्ही इकडं फिरा, कारण या दोघांना भेटा. नमस्कार.
नमस्ते.
कसे आहात तुम्ही? कसे आहात? नमस्कार. काय नाव तुमचं?
संतोष गायकवाड.
तुमचं?
तेजस्विनी गायकवाड.
तुम्ही कोपऱ्यावरनं कुठनं आलाय?
आम्ही सांगलीतून आलो.
सांगलीहून आलेले आहेत. स्पेसिफिक सांगली का कुठं आसपास?
विटा.
विटा.
हो.
क्या बात है, क्या बात है. तुम्हाला आत्ता सांगली म्हणत होते, नंतर ते विटा म्हणाले. विटेचं, विटा गावाचं आणि माझं सुद्धा एक वेगळं रिलेशन आहे. माझ्या आईचे सख्खे काका डॉक्टर भिडे यांनी कित्येक वर्ष, कित्येक वर्ष विट्यामध्ये काम केलेलं आहे. त्यांना तिकडे लोक खूप मानायचे.
माझं पण रिलेशन 40 वर्षाचं.
परंतु बघा, हे आमचे एक बकासूर मित्र इथे आलेले आहेत, सुधांशू पुरोहित नावाचे. पण ते का आले तुम्हाला इकडे दाखवा जरा. या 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 इकडे. हे बघा, दाखवा इकडे फिरकी आणि इकडे उजवीकडे दाखवा. हे साहेब इकडे येणार आहे, हे साहेब इकडे येणार आहे, म्हणून आज इथे रौनक आहे खरोखर. आणि माझी अवस्था कशी आहे, कॅमेरा फिरवू नका एक सेकंद, मी सांगितल्यानंतर फिरवा. त्यामुळे माझी अवस्था ही आहे, माझी अवस्था ही आहे. या या या. रेस्टॉरंट कसं आहे तुम्हाला दाखवतो जरा, या. फिरकी रेस्टॉरंट तुम्हाला वाटलं असेल की महाराष्ट्रीयन लोकांनी चालू केलंय, छोटंसं रेस्टॉरंट असेल, अजिबात नाही. हे रेस्टॉरंट चांगलं 150 सिटिंग कपॅसिटीचं रेस्टॉरंट आहे.
दणदणीत. आणि आत्ता रमदान असल्यामुळे दिवसा जरा थोडी शांतता आहे, पण नंतर मला नाही वाटत इथे गर्दीची काही कमतरता असेल. त्याचं कारण असं आहे, इथे क्रिकेट मॅचेस दाखवतात, त्यामुळे दणका गर्दी इथे असते. वातावरण सगळं खेळाचं आहे. गावस्कर सर येणार आहे, त्यामुळे खास प्रिपरेशन चालू आहे. क्या बात आहे, क्या बात आहे. तुम्ही बघा, याच्यातनंच नंतर खतरनाक जेवण तयार होणार आहे, त्यामुळे तयारी जोरात चालू आहे. आणि आता प्रतीक्षा आहे ती लिटल मास्टर यायची. हा माझा मित्र आहे सुधांशू पुरोहित, अचाट उद्योगी आहे. त्याचं मी नंतर कधीतरी सांगेन. दुबईमध्ये आज सुधांशू आपण किती वर्षांनी भेटतोय?
40.
बाकी सगळेजण मस्तपैकी फिश खात आहेत, त्यामुळे त्याला काय सर्व करतायत बघा. Is that enough for you, Mister Udeshi?
Of course, more than, more than. I'll have to see कितना तीखा है.
वा रे वा.
Thank you.
वापरणार आहे, ठेवणार, मेमरी म्हणून ठेवणार आहे. शौर्य शौर्य त्याचा वाढदिवस.
फिरकी रेस्टॉरंटला जी संध्याकाळ झाली आहे गावस्कर सरांबरोबर, खूप मज्जा, खूपच मज्जा. आलात दुबईला, या रेस्टॉरंटला नक्की या.